नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, द्वितीय वर्ष कला मराठी IKS भारतीय ज्ञानपरंपरा पौराणिक कथांमधील सातवी कथा अपन्नक जातक, बौद्ध जातक. हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू नये हा संदेश देणारी जातक कथा आपण बघणार आहोत. वाराणसीचं राज्य, राजाचं नाव ब्रह्मदत्त. या राज्यातल्या एका व्यापाऱ्याच्या कुळात बोधिसत्वाचा जन्म झाला. बोधिसत्व मोठा झाला, देशोदेशी हिंडून व्यापार करू लागला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पावसाळा संपल्यावर वाराणसीचे व्यापारी दूरदेशी व्यापाराला निघण्याची तयारी करीत होते. देवदत्त या दुसऱ्या एका व्यापाराचा 500 गाड्यांचा जथ्था तयार होता. बोधिसत्वाच्याही 500 गाड्या तयार होत्या. बोधिसत्वाने विचार केला, आपल्या दोघांच्या मिळून 1000 गाड्या एकाच वेळी निघाल्या तर बैलांच्या चारा पाण्याची फरफट होईल. त्यापेक्षा दोघांनी काही दिवसाचं अंतर ठेवून निघणं शहाणपणाचं राहील. त्याने देवदत्तला हा विचार बोलून दाखवला. देवदत्तने स्वतःशी विचार केला आणि तो बोधिसत्वाला म्हणाला, तुझा प्रस्ताव योग्य आहे, मी पुढे निघतो, तू ये सवडीने. आणि तो 500 गाड्या घेऊन पुढे गेला सुद्धा. आपण पुढे गेलो तर बैलांना चारा पाणी नीट मिळेल एवढाच विचार त्या व्यापाऱ्याने केला नव्हता. आपला माल पहिल्यांदा विक्रीला उपलब्ध झाल्याने भाव पण चांगला मिळेल असा मतलबी हिशेब त्याने केला. देवदत्तचा हा विचार ऐकून त्याच्या साथीदारांना आनंद झाला. त्याने केला होता देवदत्तचा हा विचार ऐकून त्याच्या साथीदारांना आनंद झाला. त्याने केलेल्या हिशेबी निवडीतली ही चलाखी बोधिसत्वाच्या जथ्थ्याला कळल्याशिवाय राहिली नाही. त्यांनी ती बोधिसत्वाच्या कानावर घातली. आता आपल्याला पहिल्यापेक्षा कमी भाव मिळेल याची हळहळ साथीदारांनी व्यक्त केली. बोधिसत्वाने त्यावर आपणच कसे फायद्यात राहू याचं समर्थन केलं. तो म्हणाला, असं पहा, पावसाने खराब झालेल्या रस्त्यांची डागडुजी केल्याशिवाय देवदत्तला पुढे जाता येणार नाही. नद्या दुथडी वाहत असल्याने त्याला नव्या वाटा शोधाव्या लागतील. जंगलातल्या झऱ्यांचा केरवारा साफ करावा लागेल आणि मगच पुढे जावं लागेल. यामुळे आपल्यासाठी मार्ग प्रशस्त करण्याचं काम आपोआपच होणार नाही का? शिवाय भावाचं म्हणाल तर त्याने एकदा भाव ठरवल्यामुळे किमतीची वहिवाट पडलेली असेल. आपल्याला घासाघीस करावी लागणार नाही. तेव्हा मागे राहण्यात आपला तोटा नसून फायदाच आहे. बोधिसत्वाच्या या युक्तिवादातला शहाणपणा कुणाला नाकारता आला नाही. तिकडे देवदत्त निपाणी जंगलातून वाट काढीत होता. या जंगलात पाणी नसतं म्हणून त्याने आपल्याला माल भरलेल्या गाड्यांसोबत मोठमोठे रांजण भरलेल्या गाड्या सोबत घेतल्या होत्या.
या अपर्ण जंगलातून वाट तुडवताना समोरून पांढऱ्या बैलाच्या गाड्यांचा एक ताफा येताना दिसला. गाड्यांवरच्या नोकर माणसांच्या गळ्यात कमळांचे हार. गाड्या समोरासमोर आल्या. समोरच्या तांड्यातला कमळापती व्यापारी खाली उतरला. देवदत्तही आपल्या गाडीतून खाली उतरला. दोघांनी परस्परांचा परिचय करून घेतला. कमळापती म्हणाला, तुमच्या गाड्यांमध्ये हे मोठाले रांजण कसे काय? निपाणी जंगलात पाणी नाही म्हणून आपण हा पाण्याचा साठा सोबत घेतला आहे, देवदत्ताने खुलासा केला. कमळापतीने छद्मी हास्य केले. म्हणाला, कशाला हे मुक्या जनावरांना फुकटचे ओझे? कुणी सांगितलं तुम्हाला या जंगलात पाणी नाही म्हणून? अहो, हा पावसाचा बारमाही पट्टा आहे. आमच्या बैलांकडे पहा, अजून त्यांच्या पाठी ओल्या आहेत. गाडीच्या चाकांना लागलेली चिखलाची पेंड अजून दूर झालेली नाही. पलीकडच्या हिरव्यागार झाडीमंडळाजवळ तर मोठा तलाव आहे. मला वाटतं हे फुकटचं ओझं तुम्ही वाहू नये. देवदत्तला वाटलं आपलं खरंच काहीतरी चुकलंय. त्याने पाण्याचे रांजण तिथेच ओतून बैलाचं ओझं हलकं केलं. अपर्ण जंगलात मिळालेल्या ह्या सुखद सल्ल्याने त्याचं मन उल्हसित झालं आणि त्याने आपला ताफा झाडीमंडळाच्या दिशेने हाकारला. पण काही केल्या रस्ता सरेना. झाडीमंडळ येईना. सगळेजण तहानेने व्याकुळ झाले. पाण्यावाचून बैल तडफडू लागले. अखेर जंगलात गाड्या सोडून सगळे पायउतार झाले. सगळ्यांना ग्लानी आली. तेवढ्यात कमळापती आणि त्याच्या साथीदार यक्षांनी आपलं मूळ रूप धारण केलं. या मानवभक्षक यक्षांनी देवदत्त, त्याचे साथीदार, बैल या सगळ्यांवर ताव मारला. हाडं तिथेच टाकून ते उडत्या चालीची गाणी गात पसार झाले. देवदत्त व्यापाराला निघून गेल्यानंतर पंधरवड्याने बोधिसत्व आपला 500 गाड्यांचा लवाजमा घेऊन त्याच वाटेने कूच करू लागला. त्यानेही सोबत पाण्याचे रांजण घेतले होते. फक्त फरक एवढाच की बोधिसत्व देवदत्तप्रमाणे तांड्याच्या अग्रभागी न राहता शेवटच्या गाडीत बसला होता. निपाणीच्या जंगलात गाड्या आल्या. समोरून पांढऱ्या बैलांचा, कमळांचे हार घातलेल्या गाड्यांचा ताफा येऊ लागला. बोधिसत्वाच्या गाडीवानांनी ही वार्ता क्रमाने शेवटच्या गाडीत बसलेल्या बोधिसत्वापर्यंत पोहोचवली. त्याने तिथूनच पहिल्या गाडीवानापर्यंत संदेश पोहोचवला. तुम्ही कुणीही या कमळापतीच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. तारतम्याने विचार करा. गाडीच्या चाकांची चिखलाची पेंड, बैलाच्या ओल्या पाठी, गळ्यातले कमळांचे हार ह्या जलखुणा नसून ती मायाजाल निर्माण करण्याची, भ्रमात टाकणारी दुश्चिन्हे आहेत. जर नुकताच पाऊस पडलेला असेल तर हवेत गारवा असायला हवा. आभाळात ढगांची वर्दळ असायला हवी. पण असं काहीच नाही. उलट सगळा रखरखाट आहे. समोर दिसणाऱ्या झाडी मंडळाची व तलावाची आपण प्रत्यक्ष खात्री करून घेऊ आणि मगच वाटले तर रांजण तलावात उपडे करू. पण तोपर्यंत या मृगजळावर विश्वास ठेवायला नको.
बोधिसत्वावर पूर्ण विश्वास असणाऱ्या त्याच्या सवंगडी गाडीवानांनी यक्षाच्या युक्तिवादांना भीक न घालता आपल्या गाड्या रेटून पुढे हाकारल्या. काही अंतर कापून गेल्यावर त्यांना मालाने भरलेल्या 500 गाड्या दिसल्या, पण जवळपास ना माणसं ना बैल, हाडांचे ढीग तेवढे पडलेले. बोधिसत्वाने काय घडले असेल याचा खुलासा केला. देवदत्त मायाजालाला भुलला. तारतम्य आणि विवेक गहाण टाकून त्याने परमत जसंच्या तसं स्वीकारलं, त्यामुळे त्याची दुर्दशा झाली. बोधिसत्वाच्या या खुलाशाने सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. त्या 500 बेवारशी बैलगाड्यातला माल उतरवून आपल्या गाड्यात भरला. बोधिसत्वाच्या नेतृत्वाखाली योग्य मुक्कामास पोहोचला. मालाला उत्तम भाव मिळाला. भरपूर नफा कमवून तांडा वाराणसीला सुखरूप परतला. भावानुवाद रमेश नारायण वरखेडे, ब्रेन टॉनिक मासिक, जून 2006 यामध्ये ही कथा प्रकाशित झाली आहे.